vidhansabha मतदारसंघाचा आपला सर्वांचा उमेदवार म्हणून आज प्रचारार्थ आपल्या धुनकवाड या ठिकाणी उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माझे मार्गदर्शक माजी सभापती आदरणीय अर्जुनरावजी तिडके, आसाऱ्याचे सरपंच दौलत भाऊ बडे, गावंदऱ्याचे सरपंच बिभीषणरावजी बडे आणि उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी आणि महिला माता भगिनी आणि तरुण युवक मित्रांनो, आता मतदानाला एक दोन ते तीन दिवस राहिले. बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आपली भूमिका ठरवलेली असते की कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही मतदान करायचं. पण बोटावर मोजणे इतके काही लोक आहेत की त्यांना थोडा संभ्रम निर्माण झालाय की नेमकं आपण मतदान कोणाला करायला पाहिजे. पण आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे की ही राजकारणातली खेळी यांनी ज्यावेळेस लोकसभा चालू होती आणि लोकसभेमध्ये ज्यावेळेस ते वातावरण पेटलेलं होतं त्यावेळेसच ही सगळी खेळी खेळायला सुरुवात केली. म्हणजे तेव्हा पेरलेलं ते आता उघड उघड उगवायले. म्हणजे त्यांना एक माहीत होतं की आता ओबीसी समाज मराठा समाजाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान करणार नाही. मग आता करायला काय पाहिजे, तर त्यांनी हळूहळू हळूहळू कुठल्या तरी निमित्तानं आपलं ओबीसी ओबीसी म्हणून या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न केला. त्यांना त्यांनी खतपाणी घालायचं केलं. सुरुवातीला तुमच्या नजरेसमोर जे आज बी प्रकाशदादा सोळंकेचं काम करतेत तेच लोक खरे त्यांना घेऊन फिरत होते. आता ते हळूहळू गायब झाले टायमाला, कारण की तेच लय मोठ्या अडचणीत आहे म्हणून ते वापस म्हणले बाबा आपण पाठवलेले की बी तिकडेच राहिले तर पुन्हा आपलंच गणित बिघडायचं. त्यामुळे ते जे होते ते सुद्धा काही जण त्यांचे त्यांच्याकडे जे मूळ होते त्यांना घेऊन बाहेर आपल्या लोकाला घेऊन मिरवायला ते लोक आणखी डबल जितलेल्या त्या विद्यमान आमदाराकडे जाऊन बसलेत. आता प्रश्न असा त्यांच्या डोक्यात निर्माण झाला की आता हे लोक सगळे आता त्यांनी आजपर्यंत खेळविले तसे की ओबीसी हे असं झालं तसं झालं, हे असं पाहिजे तसं पाहिजे. पण आपण जर बारकाईने जर विचार जर केला तर ज्यावेळेस आपण राजकारणात समाजकारणात काम करतो त्यावेळेस काम करत असताना साहजिक राजकारणात समाजकारणात म्हणजे लोक आले आणि लोकात काम करत असताना माणसाला जर लोक कमवायचे असतील आणि समाजकारणात राजकारणात कुठलं जर पद तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला कमीत कमी पहिले दहा पंधरा वर्ष तरी तुम्हाला लोकात त्यांच्या सुखादुखाला, अडीअडचणीला, त्यांच्या कामाला आपल्याला उभं राहावं लागतं. उगाच कुणी आलं आणि पैशाच्या जीवावर उभं राहायचं म्हणलं तर ते गावचा सरपंच बी होत नाही.
मग आता हे हळूहळू त्या वातावरणात आपली कसं डिवायडेशन करता येईल, कशा पद्धतीने मतविभागणी आपली करता येईल, हे त्यांनी सगळं रचून ठेवलेलं होतं. मग रचून ठेवताना बारकाईने त्यांनी काय केलं की एक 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 माणूस गावागणीस एका दुसरा एका दुसरा धरला. मग त्यांनी चालू करायचं, येईलेत म्हणायचं, तिथून पुढे हळूहळू हळूहळू त्यांनी परत मग पुन्हा जे खरं मूळ पेरलं होतं कशासाठी ते पुन्हा मग विधानसभा जवळ आली की चालू केलं. म्हणजे हे काय चालू होतं हे आमच्यासारख्या राजकीय लोकांना कळत होतं, पण सर्वसामान्याला त्याची काही माहिती नव्हती, काही ज्ञात बी नव्हतं की असं काही काही डोक्यात आहे, कुणी कुठल्या स्वार्थासाठी काही गोष्टी करते. मग त्या पद्धतीने आता ह्या सगळ्या गोष्टी आजपर्यंत झाल्या. मग आता अशी परिस्थिती निर्माण झाली की बऱ्याच लोकांना ह्या सगळ्या गोष्टी समजून आल्या किंवा हे आता राजकारणात प्रकार काय चालू आहे. तर राजकारणात समजा जर गावात येता कदाचित तिघ जण चौघ जण जरी उभा राहिले तरी मतदान दोघांपैकी एकालाच करतात लोक शेवटच्या दोन दिवसात. बाकीचे दोघ जण म्हणतात लय लांब आहे, त्याच्या नादी लागून लय भागत नाही, ह्याचा काटा काढायचा तर ह्याला करावं लागतं आणि ह्याला निवडून आणायला लागलं तर ह्याला काढावं लागतंय. हे लोकांचं ठरलेलं असतं की ते चार उभा राहू, पाच उभा राहू, निवडून कुणाला आणायचंय आणि काटा कोणाला काढायचा हे दोन प्रकारचे दोन लोक असतात. तशा पद्धतीने आता ही आपली निर्णायक वेळ आली. त्याच्यामुळे आता आपल्याला जर आपल्या माणूस जर निवडून आणायचा असेल तर तुम्हाला येणाऱ्या वीस तारखेला माझ्या पाठीमागं तुम्हाला सगळ्याला आशीर्वाद द्यावा लागेल, नाहीतर मग बाकीचा दुसरा कोणी निवडून येऊ शकतो हे मी कोणाचं सांगू शकत नाही, कोण येईल आणि काय नाही. पण जर आपल्यातला माणूस जर निवडून आणायचा असेल, आपला माणूस जर आपल्याला निवडून आणायचा असेल तर तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद माझ्या पाठीशी येणाऱ्या वीस तारखेला अंगठीच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्हाला द्यावं लागतील. नाहीतर आपल्याला आजपर्यंत आपण जर बघितलं की आपल्या ह्या मतदारसंघात, माजलगाव मतदारसंघात, जसा माजलगाव मतदारसंघ झाला दोन हजार नऊ पासून तर आजपर्यंत तर कुठलाही आपल्या भागातला माणूस आमदार या ठिकाणी झाला नाही. आजपर्यंत व्हायचं काय, जे कोणी उभा राहायचे, ह्याच्या अगोदर सुद्धा आपण माजलगावच्या अगोदर चौसाळ्यामध्ये होतो, त्याच्या अगोदर सुद्धा माजलगाव मतदारसंघात आमदार फक्त माजलगाव तालुक्यातला व्हायचा. मग त्यांनी करायचं काय की माजलगाव तालुक्यातला आमदार केला माणूस आमदार म्हणून उभा राहिला काय किंवा कोणी पडला का, त्या माणसाने फक्त इलेक्शनच्या सहा महिने अगोदर हे धारूर वडवणी तालुका माजलगाव मतदारसंघात धरायचा.
मग त्याच्या सहा महिन्या अगोदर कोणाच्या मातीला जा, कोणाच्या लग्नाला जा, कोणाच्या दहाव्याला जा, कुणी आपलं वाढदिवसाला बोलवलं तरी ते माणूस हजर आहे सहा महिने अगोदर चाहूल लागल्यापासून. आता बारा महिने तेवढंच करायचं. पुन्हा निवडणूक चालू झाली की मग असे प्रचार करायचा, लोक बोलून घ्यायचे, करा असं नियोजन, करा तसं नियोजन, ह्या पद्धतीने आजपर्यंत होत राहायचं. निवडणूक झाली आपल्यासारख्यांनी प्रामाणिकपणे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब जो उमेदवार आपल्याला देतील त्या माणसाला आपण प्रामाणिकपणे मतदान करायचं. आपल्या नेते आदरणीय पंकजाताई जो उमेदवार देतील त्या माणसाला आपण मतदान करायचं. ना कधी कोणाची जात पाहिली, ना कधी कोणाचा धर्म पाहिला, ना कोणाची कधी वर्तणूक पाहिली, ना कधी तो माणूस आपला का बाहेरचा हे सुद्धा आपण पाहिला नाही. आपण एकच बघितलं की आपल्या मुंडे साहेबाच्या घराने जो उमेदवार उभा केलाय त्याच्या पाठीमागे आपण प्रामाणिकपणे निस्वार्थीपणे आपण उभा राहिलो. बस तेवढं करून आपण जर भविष्यात जर बघितलं की यदा कदाचित निवडून आलेला असेल किंवा कोणी पडलेला असेल, ह्या माणसाने पुढचे पाच वर्ष पुन्हा आपल्या गावाचं तोंड कधी काही बघितलं नाही. धुनकेश्वराचं मंदिर एवढं आपलं प्रसिद्ध आहे. ह्या मंदिरासाठी मला एका तरी लोकप्रतिनिधींनी कुठली काही एक गोष्ट केलेली दाखवा. जे काही केलंय ते गाववाल्याच्या आजूबाजूच्या लोकसहभागातून, भाविकांच्या लोकसहभागातून या ठिकाणी झालं. म्हणजे सांगायचा उद्देश की ह्यांनी फक्त आपला निवडणुकीपुरता मतापुरता वापर यांनी करून घेतला. मग तो धारूर तालुका असेल नाही तर वडवणी तालुका असेल. मग आता कुठंतरी आपल्याला ही संधी आली की लय मोठा हुरळा चालू आहे, मग दोन तीन त्या माजलगावकडचेच उभा आहे. मग त्या दोघा तिघांनी जरी काय वाटून घेतलं आणि आपण थोडे मागं जरी राहिलो तर पण आपल्या धारूर आणि वडवणी तालुक्याने जर आपल्याला भरभरून जर सगळ्यांनी साथ दिली ना आशीर्वाद दिला तर आपल्या वडवणी धारूर तालुक्याचाच आमदार या ठिकाणी होईल. आणि ती जबाबदारी आता फक्त काय एकटे माझी नाही उमेदवार म्हणून, ठीक आहे, निमित्त मी नाव माझं आहे, पण काम करत असताना वडवणी आणि धारूर तालुक्यात आपण बघितलं, माझे वडील राजूभाऊंना असतील यांनी पस्तीस चाळीस वर्षापासून आणि मी सुद्धा जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून राजकारणात समाजकारणात काम करतोय. जे काही सर्वसामान्य गोरगरीब लोक असतील आपले, ह्यांचे सुख दुःख अडी अडचणी ज्या काय असतील त्या प्रामाणिकपणे माझ्या ऐपतीप्रमाणे सोडवायचं आणि त्यांच्या सुखादुखाला त्यांच्या अडीअडचणीला कामाला पडायचं काम या ठिकाणी प्रामाणिकपणे या ठिकाणी गेलो. कारण वयाच्या चौदाव्या वर्षी आपल्या सर्वांचं दैवत आपल्या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारावर प्रभावित होऊन या ठिकाणी या राजकारणात समाजकारणात मी काम करत आलो. काम करत असताना आधी कधी कसलीच भावना या ठिकाणी आपल्या भागात ठेवली नाही की धुनकवडचे लोक आपल्याकडे कुठल्या कामाधामाला आले, कुठल्या काही अडीअडचणीला आले तर उद्या मला कशाला उभं राहायचंय किंवा कुठलं काही आपलं स्वार्थ आहे म्हणून आजपर्यंत आपण ह्या गोष्टीचा कुठला स्वार्थ ठेवून कधी कुठलं काम केलं नाही. मनात एकच स्वार्थ असायचा आणि एकच उद्दिष्ट असायचं की ही लोक आपल्या मुंडे साहेबावर, मुंडे साहेबाच्या घरावर प्रेम करणारी, ही लोकांना कुठं कुणी विचारलं नाही विचारलं, चहा पाजला नाही पाजला, कुणी राम राम घातला काय नाही घातला काय, कुणी ओळख नाही दिली काय, ही लोक प्रामाणिकपणे आपल्या मुंडे साहेबावर आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करतात आणि आशीर्वाद देतात. मग आपलं कर्तव्य आहे, ज्या व्यक्तीच्या प्रभावाखाली आपण, ज्या साहेबाच्या प्रभावाखाली आपण या ठिकाणी राजकारणात काम करतो, आपल्या नेते आदरणीय पंकजाताई यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतो, ती ताकद आपण आपल्या ह्या सर्वसामान्य लोकांसाठी वापरली पाहिजे आणि त्यांच्या अडीअडचणीला सुखादुखाला प्रामाणिकपणे आपण कामाला पडलं पाहिजे. ही प्रामाणिक भावना या ठिकाणी आजपर्यंत आपण सांभाळत आलो. ते काम करत असताना कसलाही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वार्थ बघितला नाही, कुठली अपेक्षा नव्हती. परंतु आता वेळ अशी आली की राजकारणात अशी परिस्थिती निर्माण झाली की ती आपल्या दोन तालुक्याला संधी निर्माण झाली की आपल्या भागातला आणि आपला आपल्या हक्काचा आपल्या भागातला माणूस आता आमदार होऊ शकतो. आणि ती वेळ आपल्याला जर त्या वेळेला आपण जर कुठेतरी कमी जास्त जर पडलो तर पुन्हा आपल्या ह्या दोन तालुक्याला कधी कुठला आमदार होईल हे आपण भविष्यात ठरवू शकत नाही. त्याच्यामुळे निश्चय केला, सगळीकडे दौरा करून सगळ्या लोकांचं मत घेतलं, सगळ्या लोकांनी सांगितलं की आपल्याला गरज आहे ना, आपल्याला काही बाकीच्याला कुणाला मतदान करायचं नाही ना, आपली काही अपेक्षा नाही. मग त्या पद्धतीने निवडणुकीचा फॉर्म भरला, त्या पद्धतीने अतोनात प्रयत्न केले की चला काही लोकांची भावना आहे ना, आपलेच लोक आहेत की बाबा दोघांपैकी एक हो बघा बोलून करा. त्या पद्धतीने आपण शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले आणि समोरचे उमेदवार मोबाईल बंद करून not reachable म्हणून पेपरला बातम्या देऊन गेली की not reachable. आणि पेपरमध्ये बातम्यामध्ये काय दबाव आला, दबाव यायला म्हणून ते not reachable करून बाहेर गावाला गेले. मग जी व्यक्ती स्वतः उभा राहायला फॉर्म ठेवला, ज्या माणसाला जर भीती वाटते कोणाची, तर ती व्यक्ती उद्या आपल्या सुखादुखात अडीअडचणीत आपल्या पाठीशी उभा राहू शकते का? जी व्यक्ती स्वतः ठाम नाही, जी व्यक्ती स्वतःचा फॉर्म ठेवायला स्वतःच्या घरी किंवा आपल्या भागात थांबू शकत नाही, ती व्यक्ती आपल्यावर वेळ आल्यावर आपल्या पाठीशी उभा राहू शकते का? जी व्यक्ती ज्या आपल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून समजा जर हा सगळा बाजार मांडायचं त्यांनी ठरवलं असेल आणि ह्या ओबीसीच्या लोकांमध्ये फूट पाडून ह्या ओबीसीच्या लोकांचं स्वप्न जर भंग करायचं त्यांच्या डोक्यात असेल तर ही लोक त्यांना भविष्यात माफ करतील का, हा त्यांनी कधी विचार केला नाही. डायरेक्ट मोबाईल बंद करून फॉर्मची तारीख संपेपर्यंत आणि टाइम संपेपर्यंत गायब झाले. मग आता ह्या व्यक्ती, आता आपण जर बारकाईने जर बघितलं की आपल्या गावात एखाद्या माणसाने समजा सरपंचाला फॉर्म भरला आणि सगळ्या गावाने इथं इथं बसून बैठक ठरली की आपल्याला अशी अशी बिनविरोध ग्रामपंचायत काढायची आणि एखाद्या माणसाने अवखेळणी फॉर्म भरला आणि ते माणूस समजा जर फॉर्म भरून कुठं थांबला तर प्रत्येक माणूस काय करेल, त्याच्यापर्यंत जाईन, बाबा सगळ्या गावाने ठरविले तुमचा फॉर्म काढून घ्या, तुम्हाला भविष्यात मेंबर म्हणून घेऊ, पुन्हा तुम्ही काम करा, लोकांच्या सुखादुखाला पडा, तुम्ही लोकांच्या अडीअडचणीला उभा राहा, लोकांचा आशीर्वाद घ्या, लोकांचं प्रेम जिंकवा, विश्वास जिंकवा. भविष्यात लोक म्हणले तर आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्हाला काय अडचण नाही, पण आता असं असं ठरलंय. पण ती व्यक्ती समजा जर आपल्या सगळ्या गावाला देखत म्हणली की मला उभा राहायचंय, मला काय माहित नाही, तर त्याला आपण काय करू शकतो का? मग पुन्हा आपण एकच म्हणणार, बाबा जाऊ दे, त्याचं त्याला काय करायचं करू दे, आपण आपल्या पद्धतीने आपलं करून घ्या, राहायचं तर राहू द्यावं. म्हणजे गावातला माणूस जर आपण सगळं गाव एक होऊन जरी ठरवलं की नाही ह्याला फॉर्म काढायला लावायचा तर निघतोच का, त्याच्या जर मनात नसलं तर? मग ह्यांना बाहेर पाठवणारे, फॉर्म काढू नका म्हणून बाहेर पाठवणारे नेमकं होतं कोण, ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. कारण की ज्याला स्वतःला उभं राहायचंय का त्याला कोणाची भीती बाळगायची गरज नाही, कोणाच्या दबावाला बळी पडायची गरज नाही. मग ह्यांना बाहेर पाठवणारं होतं कोण, ह्याचंही उत्तर ह्यांनी कधी कोणाला काही दिलं नाही. मग आता ह्याचा इतिहास काढायचा कसा? कुठल्याही माणसाचं भविष्य ठरवताना आणि वर्तमान ठरवताना माणसाला त्या माणसाचा इतिहासाचा विचार करावा लागतो. इतिहासात या माणसाची वागणूक काय होती, इतिहासात माणसाने ह्या काय काम केलंय, इतिहासात माणूस या लोकांसोबत कसा वागलाय, इतिहासात त्यांनी काय पद्धतीने काम केलंय, ह्याच्यावरून माणसाचं आजचं वर्तमान आणि भविष्य ठरवलं जातं लोकांच्या मनामध्ये आणि लोकांच्या चर्चेत. मग यांचा इतिहास काय? स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब ज्या वेळेस दोन हजार नऊ ला लोकसभेला पहिल्यांदा उभा राहिले त्यावेळेस अशी बीड जिल्ह्यात लाट निर्माण झाली आपल्या सगळ्या बांधवात की आपलं भाग्य आहे की आपल्याला मुंडे साहेबाला मतदान करायला भेटायला, ही भावना प्रत्येकाच्या मनात होती. पण ह्यांना आजही तुम्ही कोणालाही विचारा की ह्या लोकांनी दोन हजार नऊ ला प्रकाशदादा असतील उमेदवार, मोहनराव जगताप उमेदवार असतील किंवा रमेशराव आडसकर उमेदवार, ते तर उमेदवारच होते दोन हजार नऊ ला होते, आणि प्लस आणखी हे चौथे निर्मळ उमेदवार, ह्या चौघा जणांना म्हणावं चला धुनकेश्वरापाशी इमानदारी करा, तुम्ही स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबाला कधी मतदान केलं का तुम्ही हे विचार.
आणि माझं नशीब मी मानतो की ज्या मुंडे साहेबांना ज्यांनी एवढ्या अडचणीत परत अडचण आणायचं आणि त्याच्यात पुन्हा त्या अडचणीत आपला अडचणीत खारीचा वाटा उचललाय त्यांनी, चांगल्या कामात नाही उचलला विजयात. हे लोक तुम्हाला आणि तुमच्या माध्यमातून माझं जे नाव आहे त्या मला चौघा एकाच जागेवर रटले. एका दगडात आतापासून मन होती दोन पक्षी मारायची. एखादं कुठलं काम करले का बसले बसले वयस्कर लोक काय म्हणतात, काय नाही असं तसं करून एका दगडात दोन पक्षी, एका दगडात दोन पक्षी मरतात म्हणे. तसं आता आपल्याला सगळ्याला संधी आली, एका दगडात चार पक्षी एक खड्यात पुन्हा ह्यांची याच्याला अडचण आणायची. त्याच्यामुळं हे सगळे लोक आहेत का ह्यांनी आजपर्यंत मुंडे साहेबासोबत ज्यावेळेस मुंडे साहेबावर वेळ होती त्यावेळेस ह्यांनी प्रामाणिकपणे आणि मोठेपणाने मुंडे साहेबाला विटीस धरायचं काम आणि त्यांच्या विरोधात प्रखर असं काम करायचं काम या सगळ्यांनी चौघा जणांनी केलेलं. एक बी नाही घेतला असा नाही रिकामा. मग हे सगळ्या गोष्टीचा जर विचार जर आपण केला तर मग आता आपल्याला सगळ्याला कुठंतरी आपल्या तालुक्यातला आपल्या भागातला माणूस जर आपल्याला हक्काचा माणूस आमदार करायचा असेल तर ती आता आपल्या सगळ्याची जबाबदारी बनते की आपण सगळ्यांनी हे प्रचार हे प्रसार आपल्या हातात घ्यायचा. मग आता सगळ्या भागात आपण जर बघितलं की आज ह्या वडवणी आणि धारूर तालुक्यात आमदार आपले एकदा निवडून आले, कुणी पडले, सत्ता होत्या, परंतु आपल्या भागात जे पाहिजे ते कुठलंच काम सार्वजनिक मोठ्या प्रमाणात काही झालं नाही. मग साहजिक जर आपल्यातला माणूस, आपल्या हक्काचा माणूस जर या ठिकाणी आमदार झाला, आपण ज्याला भांडू शकतो, ज्याला बोलू शकतो, अर्ध्या रात्री ज्याला फोन लावू शकतो आणि अर्ध्या रात्री त्याच्या दारात आपण जाऊ शकतो, असा माणूस जर आपला घरातला आपला जवळचा माणूस जर आमदार झाला तर ह्याच्यात आपला फायदा आहे का तोटा आहे हे मतदान करताना विचार करायचा. कारण आजपर्यंत जे कोणी आमदार झाले ह्या आमदारांची भेटी घ्यायला आपल्याला एक तर माजलगावला जावं लागायचं, नाही तर गावातल्या एका दुसऱ्या माणसाच्या पलीकडे ह्यांना कोणी माणसं माहित नाही तर ते कोणाला दुसऱ्याला विचारित नाही तर मुजित नाही. ही परिस्थिती आजपर्यंत सगळी राजकारणात आपण बघितली. तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आजपर्यंत समाजकारणात राजकारणात तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी राहिल्यापर्यंत आज इथपर्यंत आम्ही सगळे आलो. आता लहानपणापासून कागणे मामाकडे टेम्पो होता तेव्हापासून ओळखीत आहे, म्हणजे पहिल्यापासून सगळ्याचे संबंध आहेत, सुख दुःख असतील त्यावेळेस सगळ्याच्या अडीअडचणी असतील, जे काही माझ्याच्यानी होईल ते प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत आलो. मग कुठंतरी आपल्या माणसाची जर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आणि आपण सगळ्यांनी स्वतः उमेदवार समजून जर प्रचार प्रसार केला आणि ती जबाबदारी जर घेतली आणि आपल्या माणसाला निवडून येऊन जर आपली ताकद जर वाढली तर आपल्या भागाची ताकद वाढल्यानंतर आपल्या भागाचा विकास आणि आपल्या भागाचे सामाजिक सार्वजनिक प्रश्न मार्गी लावायसाठी आपल्याला एक हक्काचा माणूस या ठिकाणी उद्या विधानसभेत दिसेल.
त्याच्यामुळं परत एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की लांब लचक बाकीचं लय मोठं बोलण्यापेक्षा की तुम्ही सगळ्यांनी फक्त आता एकच जबाबदारी करायची, राहिले तीन दिवस, की आपल्या भागातील गावातील तर सगळी जबाबदारी आपल्या स्वतः सगळ्यांच्या अंगावर आहेच. ती जबाबदारी, ते कर्तव्य आपल्या भागातला, आपल्या घरातला, आपल्या कुटुंबातला सदस्य उभा आहे म्हणून आहेच. परंतु ज्यावेळेस आपल्या कुटुंबातला एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस प्रत्येकाची जबाबदारी असते की प्रत्येक माणसाला कुणी ना कुणी निरोप द्यायचा आणि आपल्या कार्यक्रमाला आपल्या ह्याला हजर राहायला बोलवायचं. तशा पद्धतीने उद्याच्या निवडणुकीत मतदानासाठी प्रत्येकाची एकच जबाबदारी, मग ते गोविंदवाडी असेल, किटी आडगाव असेल, माली पारगाव असेल, मोठेवाडी असेल, खरात आडगाव असेल, ह्या प्रत्येक जागेवर खोडस असेल, वाघोली असेल, कोळपिंपरी असेल, ह्या मतदारसंघातल्या कानकोपऱ्यात जे कुणी आपले नातेवाईक असतील, जे कुणी आपले मित्रपरिवार असतील, जे कुणी आपल्यासोबत व्यावहारिक दृष्टिकोनातून संबंधित आलेले लोक असतील, ह्या प्रत्येक लोकांपर्यंत ह्या दोन तीन दिवसात फोनवर बोलायचंय. फोनवर त्यांना एकच तुम्ही बोलायचंय की हा बाबरी आमच्या घरातला आहे, हा बाबरी माझ्या मुलासारखा, हा बाबरी माझ्या भावासारखा आहे. उद्या तुमचा जर कुठला आमदार पळ, उद्या बाबरी आमदाराला तुम्ही जर त्याला आशीर्वाद दिला आमदार व्हायला, तो उद्या बाबरी आमदार झाला तर तुमचं कुठलंही अडचण असेल, कुठलंही तुमचं काम असेल, ते काम सोडवायची जबाबदारी तुम्ही घ्या. तुमचा शब्द पुढची पाच वर्षे खाली नाही पडून द्यायची जबाबदारी बाबरी घेईल. त्यामुळे तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती करतो की आता तुम्ही गाव तर सांभाळणारच आहेत, गावात आपण त्या पद्धतीने काम करतायत, तुमचा आशीर्वाद पाठबळ माझ्या पाठीशी देतायच, पण त्याच पद्धतीने आपल्या ह्या माजलगाव मतदारसंघात आपल्या संबंधित प्रत्येक लोकांपर्यंत फोन करा, प्रत्येक लोकांपर्यंत आपण मतदान मागा आणि प्रत्येक लोकांपर्यंत विश्वास जिंकायची जबाबदारी फक्त एकटा उमेदवार म्हणून मी नाही, निमित्त मी, पण आपल्या प्रत्येकाची ईर्ष्या, प्रत्येकाचं नशीब आणि प्रत्येकाचं एक स्वप्न आहे, ते स्वप्न आपल्याला पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हावं लागेल आणि त्यांना प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करावा लागेल. पण आता ते फोन करायला बी काही अडचण नाही, कारण की रिचार्ज जर एकदा महिन्याचं केलं तर फोन केला काय नाही केला काय, रिचार्ज पुन्हा महिन्याला करावंच लागते. मग आपण रोज शंभर फोन केले तरी काय आपल्याला वेगळे पैसे लागणार आहेत काय? लागत असले तर सांगावं. मग फोन करायला सुद्धा आपल्याला काही पैसे कोणाला लागणार नाहीत, आपलं रिचार्ज केलेलं असतंय. त्याच्यात सगळ्याला फोन करा, सगळ्याला बोला. कुणाच्या मनात काही शंका असतील तर मी बोलण्याप्रमाणे सगळ्याला आपल्या शंका, त्यांच्या शंकेचं निरसन करा, त्या लोकांना आपली भूमिका स्पष्ट करायला सांगा आणि त्या लोकांना एक ठाम विश्वास द्या की आपल्या भागातला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे हयात असल्यापासनं तर आज आदरणीय आमच्या नेते आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि भविष्यात ज्यावेळेस कुठलाही उद्या हा बाबरी आमदार होईल त्या दिवशी सत्ता असो नसो त्यावेळेस उद्या बाबरी ज्यावेळेस या माजलगाव मतदारसंघाचा आमदार होईल त्या दिवशी पहिल्यांदा गोपीनाथ गडावर दर्शन घेऊन दुसरी भेट पंकजाताईची असेल या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो. त्यामुळे परत एकदा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचे पाठबळ माझ्या पाठीशी मतदान रूपी आशीर्वाद देऊन आणि एक माझा सगळ्यांचे घरातला सदस्य वडीलधारी मंडळी म्हणून हा दोन तीन दिवस प्रचार सांभाळताल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि धुनकरेश्वराचरणी प्रार्थना करतो की तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न येणाऱ्या तेवीस तारखेला पूर्ण हो आणि धुनकेश्वराच्या दर्शनाला आमदार म्हणून तुम्ही आणि मी सगळे मिळून त्या दर्शन करू, एवढीच प्रार्थना करतो. धन्यवाद.